हा आला मोळाचा वडा. मोळाच्या वड्यातनं आपण आत शिरलोय सातारामध्ये. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Like, share and subscribe. आज एक खास ठिकाणी जाण्यासाठी आपण आलो आहे आणि खास पदार्थ खाण्यासाठी आपण साताऱ्यामध्ये आलो आहे. आपल्याला जायचं आहे सुपनेकर इथला चटणी आणि वडा खायला. चला तर माझ्याबरोबर.
व प्रभाग क्रमांक 7 वरील
कट करायचं आहे का?
सातारा शहर निदान सांगली शहरा एवढं तरी होऊ दे.
इकडे काय आवळे वय.
राजवाड्याकडे जायला शॉर्टकट.
इकडं आली वय सगळी खाऊ गल्ली. नाही, अर्धी खाऊ बघा. इकडून स्ट्रेट चला. चलो चलो, जान दे, जान दे. घ्या की पुढे. सांगतो चला. हा का इथं सुपनेकर अल्पहार दिसला का खाली?
हे आहे सुपनेकर अल्पोपहार.
कॅमेरा कॅमेरा.
कर बंद. तिथं घ्या, तिथून पहिलं घ्यायला लागतं का?
थांबा, आता नंतर सांग.
काय
खाऊन घ्या ते.
काय सांगायचं?
त्याला विचारू बाकी.
मध्ये हात घालू नको रे. जर असा
सांगा कसं लागतं.
असं फुका आधी.
हा
घातलेलं.
वरचं अजून एवढं हे झालंय बघ कुरकुरीत.
हा
वरचं थर लय कुरकुरीत.
कसं झालंय काकी? हा
ना
ते बघ, हाय तोंडात सांगतच नाही. करू का पण?
चटणीवर आहे सगळं, चटणीवर आहे, बाकी नाही.
हा खोबऱ्याची चटणी आहे, वरण कुरकुरीत आतनं असं चांगलं हे धर.
नाही का चांगलं? त्याला दे की थोडं.
देते ना नंतर घ्यायला.
तुम्ही पहिला खाऊन.
देऊ का त्याला?
माझ्यातलं देते, तुम्ही खा.
आत्ताच आलो सुपनेकरांचा वडा खाऊन. अतिशय सुंदर चटणी मध्ये बोलू नको ग. अतिशय सुंदर चटणी आहे. वडा पण छान आहे. वडा पण असा कुठे मिळणार नाही. वरचं जे आवरण आहे ते एकदम कुरकुरीत खुसखुशीत आहे, कडक आहे एकदम.
माझ्याकडे बघ. मी पण काल जरा वडापाव खाऊन आलेलो तिथनं. एकदम असं मला वडापाव असे स्पंजी असतात ते कुरकुरीत कुरकुरीत असं खाल्लं तसा वडापाव आहे त्यांचा.
चला, राजवाड्याच्या ह्या डाव्या बाजूला आहे बघा हे. खूप गर्दी असते इथे. इथं जायचं का?
नाही, इथं परत आपलं
हा, इथं.
काय हो?
काय?
ते कडे थांबावं तिथे पुढे. बायकांचं बरे आहे.
शिवाजी नाही शिवाय शिवायची गरज नाही.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू.